नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास एकेकाळी नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यावरणीय समृद्धीचे प्रतीक असलेले प्रसिद्ध कुचेली झरीची भीषण अवस्था झाली आहे परिसरात कचऱ्याचे ढीग आणि जवळपासच्या लोकवस्तीतून वाहणाऱ्या सांडपाणीमुळे ही झर दूषित झाली आहे पाहूया हा वृत्तांत झर दाखवता लहानपणाची कशी आज आणि आता दाखवतात कचरो हा कचर हा पण कचरो हंगा गुटखा खाऊन तुकलेले हा मेन म्हटल्या कचरो साडीक पण हे आणि मेन म्हटल्या उदीक मेन म्हटल्या उदीक उदीक हे आमचे पहिली कशा असलेले पहिली चकचकीत असलेले उदीक आता सगळे दूषित झालेले आहात हा

साफ सफाई काय ना पिय उदक उदक सगळं लोक पियाती भरून हा पिय आणि आता बाकी पहिला कोण साफ करता लोक गणपती

परत एक नवी अपडेट घेऊन सध्या तुमच्या समोर येथे हे नवी अपडेट सध्या अशा तरेन असा की आम्ही आसा कुचेले मापसा झरीकडे कुचेलची जर जर पळत जे एक पहिली फेमस झर असली पण आज जर परिस्थिती ह्या झरीची जर पत एकदम बेकार कंडीशन सध्या ज्ञाले असा हे नेमके कारण म्हणजे सध्या ही झर जी असा ती सारखी दूषित आणि एकदम पोल्यूट सध्या ज्ञाली असा हे नेमके एक पहिली कारण म्हणजे हंगा करसवाडा एक नाला असा एक गटर असा त्या गटरातल्यान लोक जे असा हे सगळं गार्बेज जे असा हे डंपींग करीत असा त्याचप्रमाणे झरीच्या कुशीक जर सराउंडिंग जर एरिया जर पत सगळी सध्या दूषित झाली असा गार्बेज जे आता सगळ्या गार्बेज पोटल्या हर सद दम जात असा ह्याच कारण ही जी झर हो असा ही पोल्यूट जात असा पावसाच्या दिसांनी जर पयत जर हंगासर करसवाडा जो नेता आणि वर हंगासलो जो गार्बेज असा ती गार्बेज सगळी एक जाता आणि ह्याच कारणा हांगासर खुयची जी झर ही सगळी पोल्यूट आणि दूषित जात जाता लोक हांगासर ह्या झरीन पहिली न्हाताले पण आज ती परिस्थिती सध्या उरलेली ना आम्ही लोकलांकडल्या हांगासर जाणून घेऊया की ह्या झरीचे उदक पहिली पियोपचे लागीचे आणि आता ह्या उदक कसे असा पण ते सरावंडींग जर एरिया जर पयत जर सारखी दूषित झाली असा काही हांगासरले जे लोकल्स आसात ते हांगासर म्हणतात की जेव्हा गणपती विसर्जन जातात त्याच दिसा हा जर साफ सफाई जाता ना तर जर साफ सफाई जाताना कन्सर्न कडे मागता की जाता इतकल्या बेगीन ह लक्ष मारचं ज्या खे कन्सर्न ऑथॉरिटी हे पडता डब्ल्यू आर डी पडता हेल्थ डिपार्टमेंटाक पडा पोल्युशन कंट्रोल बोर्डाक पडत लोकल हल्ले जे कॉन्सिलर असतात व्युसिपल्टिटी त्यांच्याकडे मागता की जाता तिथल्या बेगिना येऊन ह्या झरीची मेंटेनन्स करते आणि ही जर असा तशी परत मेंटेन करून दिवची अशीच अपडेटा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दीत रावतले पैत राहत तुम्ही इन गोवा खात साईप्रसाद कुबडे मापेच्या म्हणसं मेंटेनन्स काय ना हा पण फक्त इतकंच उदक बऱ्या बाकीचे सगळे असे दिसतं तुमका तुमकां सो आमका हांगा मेंटेनन्स बरे भाषेन उदिक निता फकत पावसाचे दिसले सगळे कचरोड बीन हांगा पवता उदीक एकदम कदल जाता एक्च्युली हंगा न कोण लोक येऊन ने सगळे बुरशे करता गाठीचे लोक सगळे येता आणि सगळे बुरशे करता सो आमका जेरीर मात मेंटेनन्स जाय ते चौथीचे दिसा असतात पण विजर विसर्जन आसता विसर्जन असतात त्यांना आमच्या वाड्यातले लोक सगळे लोक येऊन साफ करतो कोण बाकीचे कोण करीना फक्त वाड्यातले लोक साफ करतो करसवाडे लोक असतात पण ते मी म्हणजे लोक मीन्स दवडला असता पण संदीप म्हणून असा ते येऊन साफ करता जे बाकी म्युन्सिपाल्टी बी अशी येऊन साफ करतात म्युन्सिपाल्टी करतो ती येऊ नको पण येतात साफ वर्षात एकदा बाकीच्या वर्षात आहेत ना बाकीच्या ना आता बाकीच्या आता तुमक दिसता तशाच असतात लोक हा कचरो डम उडत असत उडत असतात किती जाऊ दिसता दिसतं आमका मात्र लेप जाय आम्ही आमक घराकडे उदिक धुपाक मेला ना म्हणून आम्ही हंगा पावतो पण सगळे लोक हांगा नाता जाल्यार तेंचे हांगाचे चिकल सगळे आमचे कपड्यांक मागीर आमी तेच कपडे यूज करता आमचे हांगाक बी मातशे एलर्जी कशे जाता न्ही पिवपाकूय तुमी थोडी झाडां हांगा सगळे हांगातले उदीक व्हरता सो बाकीचे सगळे उदीक डस्ट उरता न्ही आता पयली आमी जेन्ना ल्हानपणान न्हांवताले तेन्ना इतके सुंदर उदीक आसलेले घरीचे आनी उदीक सारके क्लीन येताले आता मेन म्हटल्यार सांगपाचे म्हटल्यार वयर सून न्हू जे व्हाळ आहा पळय थं सगळं कचरा डम जाता आणि उदिक सगळे घाण नरीकडे येतं भीतून येतं हांगा तेजे उदीक मेन आणि सगळं कचरो न्या उदकां शिरकावता आणि उदीक सगळे नूस जाता टोटली आणि पहिली उदीक पळयताना इतके क्लीन दिसताले उदीक की सारखे चकचकीत कशे सारखे आणि आता उदीक पळोवंक गेले जाल्यार सगळे उदीक नू सगळे घाण जात आणि सगळे प्लास्टिका पोतयो हो। आणि सगळे हे बीन सगळे लाकडा बिकडं सगळे व्हावून येलेले हंगा आणि आता जे आमचे लोकल लोक नवपले पण ते लोकल लोक आता दिसते ना आता जे आउटसयडर लोक आय ते चढान चढ ते दिसतले आणि जरीची आता परिस्थिती पोक गेले जे सारखीच बुरशी झालेली आ आणि हेजेर लक्ष घालनात कोण म्हणजे आम्ही आता पहिली हांगा गणपती बुडयताले अजूनही बुडयतात थं ना सो so, गणपती आम्ही एक महिनोभर आम्ही रावण धरतात त्याच्या मागे गणपती जाता पाच दीस आणि आम्ही गणपती बुडयपाक वयता वय त्यांना असल्या उदकान आम्ही गणपती बुडयतले आम्ही जेव्हा श्रीगणेशा कर करता असताना श्री गणेशा पहिली चालू करताना किदे श्री गणेशा म्हणतात श्री गणेशात सारखं जायना म्हणून आमच्या म्हापशेची ही उदरगत जायना कित्याक लागून न्हू नपशेच्या तारीचे तशेत हा कुचेलीच्या तारीचे तशें आहा पोरण्या साखोर तसे सगळे घाण घाण आम्ही हे करपाचो आणि भारतीय जनता पार्टीचे सरकार म्हणता की रामराज्य हाडणारे सरकार म्हणून आणि आमचे देव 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 देवता त्या हो असल्या उदकांनी विसर्जन करता काय म्हणतात ओके जरेचे कुपर्णच्या सारखे ना लोकांच्या घरातल्या बी ड्रेनेज बी हा व्हॉन कचरो बी येतात प्लस आम्ही आमचे थंय गणपती विसर्जन बी करता ते नू आमकांच दूषित म्हटलं आमकात बरे खातीर इवन हांगा खूप स्मेल पासून मारता कोण येतात हांगा चॅक करून पोव स्मेल कसं पडला हांगा सारखे तरी हा मागीर नातातात मग सांगतात बी जाता कितें प्रॉब्लेम येता ते कोण पयला हांव हा फक्त रिक्वेस्ट करता की आता जो कोण आतां मेन हा खबर कोण पोपी पळय तिने मात्र एक लक्ष मार्पेचं पी डब्ल्यू डी कोण ते वॉटर किती पण त्यांच्या हून चेक करण्या पोवं कशे किंवा कंडिशन हा ती पयलींच्या लोकांनी हे मेनटेन करून थेलेले ओके बट आता कोण मेंटेन करून थेयनात मातशें हांव रिक्वेस्ट करता की येवन पळोवपाचें आनी मेंटेन करून दोरपारे हे किंवा